श्री स्वामी समर्थ. आज आहे 9 एप्रिल, वार मंगळवार आणि आज आलेला आहे गुढी पाडवा. मराठी कॅलेंडरनुसार गुढीपाडव्यापासून नवीन वर्षाला सुरुवात होते. तसेच चैत्र नवरात्रीचा हा पहिलाच दिवस मानला जातो. आपल्या हिंदू धर्मामध्ये गुढीपाडवा हा मोठ्या उत्साहात आनंदात साजरा केला जातो. समृद्धीचे प्रतीक असणारी गुढी घराबाहेर उभी करतात आणि पूजा करून हा सण साजरा करतात. असे केल्याने आपल्या कुटुंबात सौभाग्य प्राप्त होते अशी धार्मिक मान्यता आहे. तर त्याचबरोबर या दिवशी अनेक सेवा आणि उपाय सुद्धा आजच्या दिवशी केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. संध्याकाळी आपल्याला अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल, साक्षात माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होईल आणि जीवनातील सर्व अडचणी दूर होऊन वर्षभर आपल्या घराची, पतीची, मुलांची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा अतिशय प्रभावी उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे हे जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि बाजूच्या बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. तर पहा, आपल्याला काय करायचं आहे, आपल्या संस्कृतीमध्ये दिव्याला एक विशेष महत्त्व दिलं जातं. दिवा हे तेजाचे, ज्ञानाचे आणि प्रकाशाचे प्रतीक मानले जाते. ज्योतिषशास्त्राप्रमाणे दिव्याला सकारात्मकतेचे प्रतीक आणि दारिद्र्य दूर करण्याचे साधन मानले गेले आहे आणि म्हणूनच आपण आपल्या देवघरामध्ये दररोज दिवा हा प्रज्वलित करत असतो. तर आपल्याला आज हा दिवा संध्याकाळी लावायचा आहे. संध्याकाळी लक्ष्मी येण्याची वेळ असते, त्या वेळेला आपल्याला हा दिवा लावायचा आहे. म्हणजे सायंकाळी 6 ते 7:30 जो टाइम आहे या टायमिंग मध्ये आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. पहा, जर आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकत नसेल, सतत पैशाच्या अडचणी येत असतील, आलेला पैसा आपल्याकडे स्थिर राहत नसेल, आपल्या हातातून जास्त वायफळ खर्च होत असेल, आपल्या घरातून जास्त खर्च होत असेल आणि यामुळे सतत आर्थिक अडचणी, गरिबी, दरिद्री आपल्या घरामध्ये असेल तर आपल्याला आज हा उपाय करायचा आहे. आजच्या दिवशी हा उपाय करायला विशेष महत्त्व दिले जातं आणि हा उपाय आपण फक्त जेव्हा नवरात्रीचा प्रारंभ होतो, मग ती कोणतीही नवरात्र असेल, जसे की दसऱ्यातील नवरात्र असेल किंवा मग चैत्र नवरात्र असेल, कुठल्याही नवरात्रीचा जो पहिला दिवस असतो त्याच दिवशी हा उपाय जो आहे तर तो केला जातो. कारण बघा, या दिवशी साक्षात माता लक्ष्मीची आपण पूजा करत असतो आणि या दिवशी हा उपाय करायला विशेष महत्त्व आहे. आणि यामुळे आपल्याला काय करायचं आहे, एक कणकेचा चौमुखी दिवा बनवायचा आहे आणि यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. तूप असेल तर तुम्ही आवर्जून तूपच घालण्याचा प्रयत्न करा. तूप नसेल तर तुम्ही दिव्यामध्ये तेल घातल्यानंतर एक चिमूटभर हळद तुम्हाला टाकायची आहे. यानंतर ना या दिव्यामध्ये तुम्हाला 2 लवंगा टाकायच्या आहेत आणि 2 ह्या ज्या लवंगा आहेत तर त्या अखंड असाव्यात, म्हणजे ज्याला समोर फूल असेल अशा 2 लवंगा आपल्याला त्यामध्ये दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. आणि हा दिवा तुम्हाला लिंबाच्या झाडाखाली घेऊन जायचा आहे.
आज पहा गुढी पाडवा आहे आणि या लिंबाच्या झाडाला विशेष महत्त्व दिलं जातं, कारण जेव्हा आपण गुढी उभारतो तेव्हा गुढीला लिंबाची पानं ही लावलीच जातात, त्याशिवाय गुढीचं महत्त्व हे पूर्ण होत नाही. म्हणून आजच्या दिवशी बघा साक्षात माता लक्ष्मी ही लिंबाच्या झाडामध्ये वास करत असते. चैत्र महिन्याची नवरात्र सुरू होत आहे, म्हणून आपल्या घरामध्ये हा उपाय आपल्याला akhand lakshmi प्राप्तीसाठी, अखंड लक्ष्मी आपल्या घरामध्ये नांदावी, लक्ष्मी प्राप्तीचे सर्व मार्ग मोकळे व्हावेत, पैशाच्या सर्व अडचणी दूर व्हाव्यात, यासाठी आपल्याला हा चौमुखी दिवा जो आहे तो लिंबाच्या झाडाखाली लावायचा आहे. लिंबाचे झाड तुमच्या घरामध्ये तुम्ही लावलेला असेल कुंडीत वगैरे, किंवा आजूबाजूला जिथे कुठे तुम्ही राहता तिथे आजूबाजूला कुठे असेल तर तिथे जाऊन तुम्हाला हा दिवा लावायचा आहे आणि हात जोडून या लिंबाच्या झाडाला प्रार्थना करायची आहे. अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे. तर असा हा एक दिवा, असा हा एक उपाय आपल्याला आज संध्याकाळी आवर्जून करायचा आहे. त्याचबरोबर आपण दुसरा उपाय पाहू. जर तुमच्या घरामध्ये एखादी व्यक्ती सतत चिडचिड करत असेल किंवा इतर काही नशा त्या व्यक्तीला असेल, व्यसन त्या व्यक्तीला असेल, यामुळे ती व्यक्ती पूर्णपणे वाया गेली असेल, तर आजच्या दिवशी तुम्हाला त्या व्यक्तीसाठी हा एक उपाय आवर्जून करायचा आहे. तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे आणि त्यामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी भरायचं आहे. पिण्याचंच पाणी भरायचं आहे, कारण पुढे सांगते मी तुम्हाला यामध्ये पिण्याचं पाणी का भरायचं आहे. तर तुम्हाला त्या कलशमध्ये पाणी भरायचं आहे पिण्याचं आणि त्यामध्ये तुम्हाला 5 लवंगा टाकायच्या आहेत. यानंतर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे, जो आपण नेहमी देवघरात लावतो तसा दिवा तुम्हाला लावायचा आहे. चौमुखी दिवा वगैरे तुम्हाला बनवायचा नाही, साधा आपण देवघरात जो दिवा लावतो तो दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. यानंतर हा दिवा तुम्हाला प्रज्वलित केल्यानंतर आपल्या देवघरामध्ये माता लक्ष्मीचा जो फोटो असेल तर त्या देवीच्या फोटो समोर हा कलश ठेवायचा आहे. कलशाच्या खाली तांदूळ असावेत आणि या कलशाच्या शेजारी आपल्याला हा दिवा लावायचा आहे. या दिव्याला सुद्धा तुम्हाला तांदळाचं आसन द्यायचं आहे. जर देवघरामध्ये तुमचा पहिलाच दिवा प्रज्वलित केलेला असेल तर दुसरा दिवा तुम्हाला लावायची गरज नाही. यानंतर या कलशाला तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे, माता लक्ष्मीला हळदी कुंकू लावायचा आहे आणि स्वतःला सुद्धा हळदी कुंकू लावून घ्यायचा आहे. आणि ज्या व्यक्तीसाठी तुम्ही हा उपाय करत आहात त्या व्यक्तीसाठी माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. त्या व्यक्तीला व्यसन, सतत चिडचिड करत असेल ती व्यक्ती, व्यसन असतील, आजारपण असेल किंवा तर ज्या पण अडचणी त्या व्यक्तीला असतील तर त्याबाबत तुम्हाला, त्या व्यक्तीबाबत तुम्हाला त्या अडचणी दूर होऊ देत अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि संपूर्ण दिवस तुम्हाला तो कलश तिथेच माता लक्ष्मी समोर ठेवायचा आहे. यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे पहा उद्या बुधवार आहे, तर तो कलश तिथून उचलून घ्यायचा आणि त्या कलशातील पाणी दररोज थोडं थोडं त्या व्यक्तीला प्यायला द्यायचं आहे.
आता ती व्यक्ती पाणी ते पित नसेल तर तुम्ही चहामधून देऊ शकता, जेवणामधून देऊ शकता, कशाही प्रकारे ते संपूर्ण कलशातील पाणी त्या व्यक्तीला पाजायचं आहे. आता हे पाणी एकाच दिवसामध्ये संपवायचे आहे असे काही नाही, रोज थोडे थोडे असे करून तुम्ही 4 दिवसामध्ये ते पाणी त्या व्यक्तीला प्यायला देऊन संपवू शकता. यानंतर जे आपण 5 लवंगा ज्या त्या पाण्यामध्ये टाकल्या होत्या तर त्या सुद्धा तुम्हाला बारीक करून त्या व्यक्तीच्या जेवणामधून तुम्हाला द्यायच्या आहेत. आणि त्यानंतर तुम्ही चमत्कार बघू शकता, त्या व्यक्तीला व्यसन असेल तर ते सुद्धा कमी झालेलं असेल आणि हळूहळू पूर्णपणे संपुष्टात येईल ते व्यसन. आणि चिडचिड करत असेल तर ती व्यक्ती तर ती सुद्धा कमी येईल. अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. यानंतर ना पुढचा उपाय म्हणजे जीवनातील कष्ट दूर करण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. किंवा एखादी मनोकामना असेल तर ती खूप दिवसापासून तुमची पूर्ण होत नसेल तर हा एक उपाय तुमची मनोकामना, मनातील सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आज संध्याकाळी शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे आणि यानंतर या दिव्यामध्ये 2 लवंगा आणि 2 वेलची टाकायच्या आहेत. आणि हा दिवा तुमच्या घराच्या आसपास कुठे माता लक्ष्मीचं मंदिर असेल किंवा कोणत्याही देवीचं मंदिर असेल तर तिथे हा दिवा तुम्हाला लावून यायचा आहे आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. तुमच्या मनातील इच्छा बोलून व्यक्त करायची आहे किंवा तुमच्या जीवनामध्ये जे काही कष्ट आहेत तर ते दूर व्हावेत अशी तुम्हाला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. आणि या दिवशी पहा हा उपाय केल्याने बघा असं म्हटलं जातं की व्यक्तीच्या जीवनातील सर्व कष्ट संकट दूर होऊन सर्व मनोकामना पूर्ण होतात. आता हे जे सर्व उपाय मी तुम्हाला सांगितले तर ते शिव महापुराणामध्ये सांगितलेले आहेत, त्यामुळे हे उपाय तुम्ही नक्कीच करून बघा. त्याचबरोबर आज संध्याकाळी एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुळशी समोर सुद्धा लावायचा आहे, कारण तुळशीला सुद्धा माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. चैत्र नवरात्रीचा पहिलाच दिवस आहे, त्यामुळे असा एक दिवा तुळशी समोर सुद्धा नक्की लावा. तर चला, झालेली ही सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, subscribe करा. श्री स्वामी समर्थ.